नाही नाही मी नाही का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो मला तुम्हाला लोकांनी लागले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठापणाला लागली असती जनतेला अधिकार आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेला विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे हे त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा अवलंब पण ते सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी अमरवण सगळ्या स्वयंची अंमलबाजावणी आणि मराठा आणि कुणबी एकची हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयरीची अंमलबाजीवणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या